नमस्कार, मी प्रियंका. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीने. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सरकारी व्यवहार करणाऱ्या सर्व बँकांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला बँका सुरू ठेवण्याचे निर्देश दिलेत. एकतीस मार्च रोजी ईदची सुट्टी रद्द करण्यात आली असून एकतीस मार्चला सर्व बँका सुरू राहणार असल्याचा मोठा निर्णय यावेळी आरबीआयने घेतलाय. आरबीआयने हा निर्णय घेतलाय, पण ईद निमित्त हिमाचल प्रदेश आणि मिझोराम वगळता सर्व राज्यांमध्ये एकतीस मार्च रोजी बँक हॉलिडे जाहीर करण्यात आला होता. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात पावत्या आणि देयकांसह सर्व सरकारशी संबंधित आर्थिक व्यवहारांचा योग्य हिशेब करण्यासाठी या दिवसाची सुट्टी रद्द करण्यात आली आहे. बातमी आहे मुंबईमधून. मुंबईतील उल्हासनगर शहरात अंमली पदार्थ विक्रीचा मोठा प्रकार उघडकीस आलाय. मध्यवर्ती पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने साईबाबा मंदिराजवळ सापळा रचत आरिफ मोहम्मद शरीफ खान वय वर्ष एकवीस आणि साफिकुर रहमान सिराज अहमद खान वय वर्ष बावीस या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल अठ्ठावन्न पूर्णांक एक ग्रॅम एम डी अंमली पदार्थ जप्त केला असून त्याची बाजारातील किंमत अकरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपये इतकी आहे. प्राथमिक चौकशीत आरोपींनी ही अंमली पदार्थ कुठून आणले आणि कुठे विक्री करणार होते याची माहिती देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे पोलिसांनी आता या संपूर्ण अंमली पदार्थ जाळ्याचा अधिक तपास सुरू केलाय. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. चौकशीतून आणखी महत्त्वाचे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता आहे. बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईतील खारघर येथे पंचेचाळीस वर्षीय I T अभियंता शिवकुमार शर्मा यांची दोघांनी डोक्यात हेल्मेट घाव घालत हत्या केली होती. सदर घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. एक आठवड्यापासून हत्या करणारे आरोपी फरार होते. मात्र यापैकी एका आरोपीला पकडण्यात नवी मुंबई पोलिसांना यश आलंय. रेहान शेख वयवर्ष वीस नामक आरोपीला पोलिसांनी पकडला असून दुसरा आरोपी फैजान शेख वयवर्ष वीस हा अद्याप फरार आहे. दोघेही अनुक्रमे नागपाडा आणि अग्निपाडा येथे राहणारे होते. दोघेही डिलिव्हरी बॉयचं काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. पुढची बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातून. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे असलेल्या जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट या मदरशामध्ये बेकायदेशीर राहत असलेल्या यमन येथील घुसखोरांच्या नंदुरबार पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. यावेळी त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा वैध विजा नव्हता. मात्र त्याचे भारतीय आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, बँक खाते अशा प्रकारचे महत्त्वाचे दस्तऐवज बनवून त्यांना मदरशामध्ये आश्रय देण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणाबाबत राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिले असून या पत्रामध्ये राज्यातील मदरशांमध्ये देशविरोधी शत्रूंना आसरा देण्याचा प्रकार सुरू असल्याचा ठोस संशय व्यक्त केलाय. राज्यात सर्व मदरशांमध्ये सर्च ऑपरेशन राबवण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली.
सर्व तू
आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली. त्याचे कलम आणि त्याच्या एफ I R ची कॉपी पण माझ्या हातात आहे. आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप, मुलगा, कुटुंब या सगळ्या लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे. मुलगा फरार आहे, त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खातं करताय. त्या मदरसाचे फोटो मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत. हे सगळं जे काय आहे हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. हा एक फोटो आहे, हे असे त्याचे फोटो आहेत, त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो, तुम्ही बघू शकता. ही कारवाई तर ह्या मदरसावर सुरू आहे. त्या संदर्भात विविध पद्धतीने पोलिसांना एक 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 पद्धतीने माहिती भेटते, ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ऍक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या, त्या बाबतीतची चौकशी, सखोल चौकशी आता आमचं पोलीस खातं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. एका बाजूला ह्या मदरशामध्ये ऍक्टिव्हिटी सगळ्या बेकायदेशीर सुरू होत्या. एक घटना अशीही माझ्या कानावर आली आहे, ते बाहेर जरा शांत व्हायला सांगा.
हे जरा शांत. दरवाजा लावून घ्या, दरवाजा लावून घ्या. तो दरवाजा लावून घ्या.
ह्याबद्दल एक अशी माहिती माझ्याकडे आली होती. आता सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवणारे आमचे काही लोक आहेत, तर अगर खरंच सर्व धर्म समभाव आहे तर मग काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरसामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आतमध्ये शिरायला आला, म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकूनी भोसकलं जातं, त्याच्यावर हल्ला केला जातो. मुद्दा माझ्या ह्या निमित्ताने आहे, ज्याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे, त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला लोकांकडे देतो. या मदरसाच्या निमित्ताने जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे, यमनचा एक अतिरेकी विचाराचा नागरिक सापडलेला आहे, तसाच विशाल घरवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळेस राहून गेलेले आहेत तिकडच्या मदरसामध्ये. याकूब मेमनच्या त्या पद्धतीचा जो अतिरेकी होता, ज्यांनी देश विरोधात अतिरेक्या कारवाई केलेला, तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता. म्हणून ह्या नंदुरबारमध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरशांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत. तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरशांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना. हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे.
पुढची बातमी येते छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर येथील कोहिनूर शिक्षण संस्था संचलित कोहिनूर महाविद्यालयाचे वादग्रस्त संस्थाचालक मोहम्मद मझहर अनवर खान यांच्या एका कर्मचाऱ्यासोबत संभाषणाची ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. या क्लिपमध्ये त्यांनी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख तसेच हिंदू देवतांबद्दल अपशब्द वापरल्याचे ऐकू येत असल्याने धार्मिक व राजकीय भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे रत्नपूर पोलीस ठाण्यात मझहर खानच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. याआधीही मझहर खान यांच्यावर उत्तर प्रदेशच्या वीर बहादूर सिंह पूर्वांचल विद्यापीठात बनावट पदवी घेतल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच सहाय्यक प्राध्यापक प्रज्ञा काळे यांना आठ वर्षापूर्वी मानसिक छळ करून बेकायदेशीर निलंबन केल्याच्या प्रकरणावर देखील सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल देत दीड कोटी रुपयांच्या थकीत वेतनाच्या अटीवर सेवेत रुजू करण्याचा आदेश देखील दिलाय. त्याशिवाय मझहर खान आणि त्याच्या पत्नी आसमा खान यांनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा केंद्रात स्वतःचे एम ए हिंदीचे पेपर कर्मचाऱ्यांकडून लिहून घेत असल्याची देखील चौकशी सुरू आहे आणि हे प्रकरण समोर आलंय. दरम्यान मझहर खान यांनी ही ऑडिओ क्लिप बोगस असल्याचा दावा केला असला तरी संबंधित कर्मचाऱ्यांनी संभाषण सत्य असल्याचं स्पष्ट केलंय. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असून दोषी आढळल्यास लवकरच गुन्हा दाखल करण्यात येईल.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर तालुक्यात असलेले कोहिनूर महाविद्यालयाचे अध्यक्ष मजर खान यांनी काही दिवसापूर्वी एक वादग्रस्त विधान केले होते आणि ते त्याची ऑडिओ क्लिप ही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्याच निमित्ताने आज काही पक्षीय पक्षांच्या तर्फे इथं निवेदन देण्यात आलेले आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमकं काय ते वादग्रस्त विधान होतं, तुम्ही इथे निवेदन देण्यात आलेले आहे?
आज कोहिनूर महाविद्यालय खुलताबाद मोहम्मद मजर खान हे जे संस्थेचे अध्यक्ष आहे यांनी मागील काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर जसं काही आपण बघतोय व्हायरल होतं आहे की त्यांनी काही भगवान शंकराबद्दल असेल तसेच काही माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल काही अपशब्द उच्चारले, ते की असे आहे की ते आपण सा सांगूही शकत नाही की समाजामध्ये आपण बोलूही शकत नाही त्याबद्दल. त्याबद्दल आमच्या भावना दुखावल्या असण्याकारणाने आज आम्ही पोलीस स्टेशन यांना सदर निवेदन दिलं आणि यामागे सुद्धा त्यांचे अनेक प्रकरणं असे आहेत की ते नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करतात. त्यावेळेला सुद्धा आम्ही काही त्यांना तोंडी समज दिल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या संस्थेच्या शिक्षकांना सुद्धा त्यांनी अशा शिवीगाळ करत असतात नेहमीच. पण तक्रारदार त्यांनी काय झालं की त्यांच्यावरती दबाव असल्याकारणाने ते येत नाही, त्यांना तिथं नोकरी करायची असल्याकारणाने आणि विद्यार्थ्यांनाही नेहमी तिथं त्रास होत असतो, नेहमी हिंदूंच्या भावना दुखावल्या जातात. त्यांना तोंडी समज देऊन सुद्धा त्यांनी काही आतापर्यंत त्यामध्ये सुधारणा केली नाही. म्हणून त्या अनुषंगाने आज आम्ही पोलीस स्टेशनला रीतसर निवेदन दिलं आणि त्यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून कार्यवाही करण्यात यावी, त्यांना अटक करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. सगळं यानंतर जर समजा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक नाही झाली तर त्यानंतर जर समजा काही उद्या काही प्रकार उद्भवला, त्यांच्यानंतर त्यांना त्या महाविद्यालयाच्या आवारात ते जर दिसले आणि त्यांना जर आम्ही उद्या त्यांच्यावरती जर काही कायदा हातात घेतला तर त्याला संबंधित जबाबदार राहतील. हे आम्ही आमच्या सगळ्या हिंदू ज्या तालुक्याच्या वतीने, संघटनेच्या वतीने आम्ही तुम्हाला सांगतो.
नक्कीच पुढं जर काही गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही देखील याच्यावर योग्य ती ॲक्शन घेऊ असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक असतो, पण जेव्हा हा मार्गदर्शक हैवान बनतो तेव्हा संपूर्ण समाज हादरतो. नांदेड जिल्ह्यातील तामसा येथे एका विकृत शिक्षकाने दहावीच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इतकंच नाही तर या घटनेनंतर मुलगी गर्भवती राहिली आणि तिचा जबरदस्तीने गर्भपातही करण्यात आला. या प्रकरणामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संपूर्ण तामसा शहर आज कडकडीत बंद ठेवण्यात आले. संतप्त नागरिकांनी आरोपी शिक्षकाला तातडीने अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेत गुन्हा दाखल केलाय आणि तपास देखील सुरू आहे. पण अशा विकृत मानसिकतेचा शिक्षक विद्यार्थिनींसाठी धोकादायक ठरतोय. तर शिक्षण संस्थांमध्येच महिला सुरक्षेचा प्रश्न उभा राहतो. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या या घटनेवर पुढील काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तामसा शहरामध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या कोणी आरोपीने हे कृत्य केलं, हा तर संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे. शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु म्हणतो, त्याच हरामखोरांना असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही. एक अल्पवयीन मुलगी इयत्ता दहावी वर्गामध्ये शिकणारी, तिच्यावर जर अशा प्रकारे तो असा अमानुष पर अमानुषपणे जर तिच्यावर असं लैंगिक शोषण करत असेल तर हा खटला तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, यासाठी आज तामसा संपूर्ण तामसावासी आणि सर्कलच्या वतीने हा बंद पाळण्यात आलेला आहे.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan marathi.